मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 6. आत्ताच मी उठलेले आहे. तर आजचं daily blog म्हणजे रुटीन माझं जे आहे दिवस सकाळचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता मी उठल्यानंतर घेणार आहे छानपैकी असं गरम पाणी करून प्यायला. आता इथे जे सकाळी 6 नंतर 7-8 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत, 6:30 वाजेपर्यंत मस्त असं ऊन येतो. या गॅलरीमध्ये उभे राहिलं ना तर खूप छान वाटतं, कारण की शेजारी आहेत झाडं आमच्या आणि असं वातावरण जो आहे निसर्गरम्य असल्यामुळे खरंच गावामध्ये राहिल्याचं फील होतं आमच्याकडे. तर आता इथे गरम पाणी पिऊन झाल्यानंतर सकाळची कामं चालू होतात. सकाळची कामं म्हटले तर हे जातात ट्रेनिंगला, मग त्याच्या अगोदर ते चहा किंवा मी चहा घेत नाही, त्यामुळे ते चहा न करता मी भाकरी करते. तर आता पाणी घेऊन झाल्यानंतर भाकरी लगेच करायला घेते. काव्य आणि ओवी दोघं पण झोपलेली आहेत. ओवी एकदा उठेल आणि मग नंतर मग तिला परत दूध तिला प्यायला देणार, ती पिणार आणि परत झोपणार, असं रुटीन आहे. काव्यसुद्धा 8:30-9 वाजेपर्यंत उठतो, पण आज आहे संडे त्यामुळे उशिरा उठेल, पण बैठक असल्यामुळे तो सुद्धा लवकर उठून बैठकीला जाईल. त्यामुळे माझी इकडे तर कामं चालू होतील, ती म्हणजे आता मी पहिला भाकरी करून घेते. तर भाकरी अशा तयार केलेल्या आहेत मी. मला तो रुटीन दाखवता आला नाही, कारण की नेमकी ओवी टायमातच उठली आणि मोबाईलचं बॅटरीसुद्धा कमी होती, त्यामुळे ती काय मला दाखवता आल्या नाही भाकऱ्या करताना. पण ह्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7:30. तर 7:30 वाजता किती ऊन आहे बाहेर बघा. 7:30 वाजलेत तरी आमच्याकडे केवढं ऊन आहे आलेलं पहा, कारण की पूर्व दिशा इकडे असल्यामुळे मस्त असं सूर्य उगवतो आणि प्रकाश छान येतो आमच्याकडनं. जी सकाळची पहाट खूप सुंदर, पक्षी उडत असतात, झाडं आहेत, साईडला बिल्डिंग्स आहेत, पण इकडे सगळीकडे झाडंच झाडं आहेत. सुंदर असं व्ह्यू आहे आमच्याकडे आणि शेजारीच तळा आहे, त्यामुळे खूप सुंदर वाटतो. तर आता इथे सकाळचे 7:30 वाजल्यानंतर पुढची कामं चालू करणार. म्हणजे आता काव्य पण उठलेला आहे, कारण काव्यला पाठवलेलं आहे मी आंघोळीला, कारण बैठक असल्यामुळे 7:30 7:45ला तो उठून मग आंघोळ करून घेतो. आंघोळ करून झाल्यानंतर तो जाणार बैठकीला. ओवीसुद्धा उठल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. आता पटापटा कामं करून घेते. सकाळचे 9 वाजलेले आहेत. ह्यांनी काल वडखळला गेलेले असताना चिंबोरी आणलेली आहे. संडे आहे त्यामुळे मच्छीचं बेत आहे. आता 9 वाजून साधारणतः वाजलेले आहेत आणि चिंबोरी ह्यांनी कट करून दिलेली आहे, साफ करून दिलेली आहे. कालवण मस्तपैकी बनवते. हे तरी मच्छी आणायला गेलेलेच आहेत, ते सुद्धा काय आणतात ते बघूया. आता आपण चिंबोऱ्यांचा रस्सा पटकन बनवून घेऊया, कारण ओवीला पण ह्यांनी नेले आणि काव्यसुद्धा बैठकीशी आल्यानंतर तिकडनंच तो मच्छी आणायला गेलेला आहे बाजारामध्ये. आत्ता सकाळी मच्छी येते, ते बघायला गेलेत काय कुठली मच्छी मिळते का.
ती मस्त अशी चिंबोरी आणली आहे, चिंबोरी साफ करून घेतली आहेत आणि बटाटा आगरी पद्धतीचा चिंबोऱ्यांचा रस्सा करणार आहे. आणि इथे मस्त असं खोबऱ्याचं वाटण, इथे खोबरं टाकलेलं आहे. अजून ह्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर टाकून आगरी पद्धतीचा काळा वाटण बनवून घेते. इथे लसूण ठेचून घेतलेला आहे, कारण की लसूण आम्ही अशीच ठेचतो. तुमच्याकडे कसे ठेचतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला आता आपण मस्तपैकी चिंबोऱ्यांचा रस्सा बनवून घेते. आगरी पद्धतीचा पातेला ठेवलेला आहे, चिंबोरी तर साफ करून झालेली आहे. चिंबोऱ्यांचा रस्स्यामध्ये आगरी पद्धतीचा तुम्ही बघितलाच असेल. माझा जर तुम्हाला हे टेस्ट जर करायची असल्या रेसिपीच्या तर आगरी स्मिता किचनमध्ये नक्की जाऊन तिथे रेसिपीज टाकते मी सगळ्या, तर त्या नक्की पहा. आणि इथे चिंबोऱ्यांचा रस्सा पटकन असा बनवून घेते. यामध्येच मसाला टाकून घेते. आगरी पद्धतीचा मसाला जो साठवणीचा मसाला आहे तो सुद्धा आगरी स्मिता किचनमध्ये दाखवलेला आहे मी कसं केले ते. चिंबोऱ्यांचा रस्सा झाला की घाई आहे, दुपारी परत बाहेर जायचा विचार आहे, त्यामुळे आता इथे पटापटापटा कामं आटपून घेते. मस्तपैकी असा चिंबोऱ्यांचा झणझणीत कालवण आणि भाकरी भात असा बेत असतो. आता भाकऱ्या तर झालेल्या आहेत, तुम्हाला भाकऱ्याचं दाखवता आलं नाही. भाकऱ्या सुद्धा आगरी पद्धतीच्या असल्यामुळे बघा मस्त अशा भाकऱ्या होतात, किती सॉफ्ट आहेत भाकऱ्या बघा. ही भाकरी मस्तपैकी उकडपिठाची भाकरी केलेली आहे, त्याची रेसिपी सुद्धा मी आगरी स्मितामध्ये येणारच लगेचच उद्या परवा मध्ये, ती पण तुम्ही नक्की बघा जर आवडली तर. कशा पद्धतीने आगरी पद्धतीच्या भाकऱ्या बनवतात ते. पाणी टाकून घेतलाय आणि आता ह्याच्यावरती ठेवणार आहे वाफेवरती पाणी आणि आपला मस्तपैकी असा चिंबोऱ्यांचा रस्सा होणार आहे तयार. एकीकडे काय करून घेणार आहे वाटण, आगरी पद्धतीचा वाटण करून घेते.
ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इथं मस्तपैकी असं वाटण आगरी पद्धतीचं बनवून घेतलंय. अशा प्रकारेच बनवायचा. त्याची पण रेसिपी तुम्हाला मी आगरी स्मिता किचनमध्ये दिलेलीच आहे, नक्की पहा जर तुम्हाला आवडत असेल तर. आता आपण ऊन आलेलं आहे त्याच्यामुळे कपडे वाळत टाकून घेते, कारण कालचे कपडे वाळलेले नाहीत. ऊन पाऊस भरपूर पडत होता त्यामुळे कपडे पहिले टाकून घेते. थोडंसं ऊन आलेलं आहे त्याच्यामुळे थोडं ऊन आलेलं आहे. थोडंसं ऊन म्हणजे पाऊस तर भरलेला दिसतोय, पण ऊन पण थोडासा असं वाटतं की थोडंसं उष्णतेने पण कपडे पटकन वाळतील, म्हणून पटकन कपडे वगैरे टाकून घेते खिडक्यांमध्ये. मोठे मोठे जाड जाड कपडे जे असतात ते पटकन इथे अशा वाऱ्यावरती वाळत नाही, त्याच्यामुळे मग असंच खिडक्यांमध्ये टाकले तर पटकन वाळतील म्हणून इथे टाकून घेते. कपडे वाळून झाल्यानंतर पहिले माझ्या बागामध्ये, म्हणजे माझं छोटंसं असं बाग आहे जे गॅलरीमध्ये छोटी छोटी झाडं लावलेली आहेत, त्याला पहिले पाणी घालते सकाळी उठल्यानंतर. पण काही वेळेला खूप उशीर झाला तर 9-10 वाजताच्या टायमात तरी घालतेच घालते. छोटी छोटी झाडं आहेत माझ्या इथं. इथे आबोलीची आहेत, तुळशीची रोपं आहेत. हे इथे जे आपण पानं असतात ना विड्याची पानं, त्याचं आहे रोप. त्यानंतर इथे ह्याची आहेत, आबोलीचं झाड आहे, कढीपत्त्याचं आहे, छोटीशीच आहे इथे. हे पाणी घालून घेऊया. झाडं खूप आवडतात, पण गॅलरी आहे छोटीशी, त्यामुळे इथे काही झाडं लावता आली नाही आहेत. जो आमच्या ट्रेनिंग स्कूलचं आहे तिथे मी थोडी झाडं लावलेली आहेत. असा हा माझा छोटासा बगीचा आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 9:30 9:45. पहा वातावरण असं मस्त ढगाळ झालेलं आहे, पण थोडं ऊनसुद्धा आहे. सगळीकडे मी कपडे टाकून ठेवलेले आहेत थोडं ऊन आल्यामुळे, इकडे इकडे सगळीकडे थोडंसं टाकून द्यायचं. आता काव्य, ओवी आणि हे मच्छी मार्केटमधनं आलेले आहेत. खाली आवाज येतोय मला, गाडी आलेली आहे आमची. तर आता काव्य बघूया काय ओवीने काय आणि मच्छी काय आणलेली आहे आवडून आमच्या. तोपर्यंत होतोय कालवण, शिजू दे. चला बघूया काव्य ओवी बाजारात ना पप्पा घेऊन आलेले आहेत. काय घेऊन आले आलात का? काय घेऊन आलात? <laughs> पार्सल घेऊन आले.
इंटाला घेऊन आलो आम्ही.
खाऊ आणला? काय आणला?
हा बेटा,
ते
दादा फोडून देईल बघ. काय मच्छी आणली?
कोथिंबीर दे, कोथिंबीर तर मेथी घ्या.
मेथी किती रुपयाची?
30 रुपयाची.
बापरे, सगळंच महाग. कोथिंबीर किती रुपयाची?
60 रुपये.
60. पापलेट मी आणलेला आहे पापलेट. आणि ओवीची मागणी अशी होती आज पापलेट खायचं आहे, त्यामुळे पापलेट आणलेला आहे. पहा 30 रुपयाची मेथी केवढीशी आलेली आहे. कोथिंबीर 60 रुपयाची गड्डी. सगळंच महाग झालंय.
चंपा मिळालाय.
कसला चंपा?
बंदर.
बंदर किन्नर आणले. कोथिंबीर मस्त मी टाकून घेते. पापलेट ह्यांनी साफ करून दिलेली आहेत. मच्छी मी सहसा साफ करत नाही, मच्छी खायला आवडत नाही, त्याप्रमाणे साफ करायला पण जास्त आवडत नाही, कधी कधीच करते मी साफ. इथे मी कोथिंबीर टाकून घेतली आणि ही जी मेथी आहे ना, ही मेथी आमच्या ओवीनी घ्यायला सांगितलेली आहे. 2.5 वर्षाचीच माझी ओवी, पण तिला मेथीची भाजी भरपूर आवडते. बाजारामध्ये हे पापलेट फ्राय करते आणि अर्ध आमच्या आगरी पद्धतीचं करते तयार. सकाळच्या कामामध्ये भरपूर गडबड असते आणि संडे असते की जास्त गडबड असते उलट.
दुकानात बाबा आपण
आता काव्याला देते भाकरी, भाकरी आणि चिंबोऱ्याचा रस्सा. अजून मच्छी व्हायची तरी पण घाई झाली त्याला.
भूक लागते जोरात.
रस्सा देऊ?
हा रस्सा दे आणि चिंबोरा दे.
काव्य तसाही मच्छ कुठल्याही प्रकारचा रस्सा जास्त खायला मागत नाही, तिखट अजिबात खात नाही, पण आता इथे चिंबोऱ्याचा रस्सा आहे ना म्हणून खाणार आहे तो.
मांगडा पण दे. आला.
काय करतेस ग? बघू दे, इकडे दाखव. आणि तू बाजारात गेलेलीस? काय आणलंस? पटापटा भरलेला हे जेवून घ्या चला. इथे आज दादा घरात असल्यामुळे दादालाच भाकरी भरवायला सांगितले, ओवीला पण. इथे मस्त अशी पापलेटला लावलेला आहे मसाला, गॅसवर ठेवलेला आहे तवा आणि तव्यामध्ये आता मस्त मी फ्राय करून घेते. तोपर्यंत इथे सुद्धा मी आता हे आगरी पद्धतीचा सुका जो पापलेट असतो त्या प्रमाणचा बनवून घेते. चवीपुरता मीठ टाकून घेते. फ्राय सहसा आवडत नाही, काव्याला आवडतो ते डोंगरी, म्हणजे माझी जी आई आहे, डोंगरीची आई आम्ही म्हणतो तिला, ती तिची आई, आमची आई जी आहे ती अशी सुका बनवते, पापलेट सुका बनवते किंवा कुठली मच्छीचा सुकाच बनवते. तर त्या प्रकारचं काव्याला काळं वाटण टाकून खूप आवडतं, त्यामुळे मी इथे पापलेटचा जो सुका बनवायला ठेवला तो त्या पद्धतीने केला. आणि आमच्या ओवीला आणि ओवीच्या पप्पांना असं फ्राय आवडतो, त्यामुळे इथे पापलेट फ्राय करायला ठेवले. काव्यला भाकरी सांगितली भरवायला, पण ती त्याच्या हातून न खाता ओवी पप्पांच्या हातून खायचा असं हट्ट करत होती, त्यामुळे पप्पा भाकरी भरवत आहेत तिला.
बा, हे चल.
व उद्या कधी लागतो?
इथे आता बघा पापलेट फ्राय करायला ठेवले, कालवण पण झालेलं आहे. अशा प्रकारचे आता सकाळचं जेवण तयार झालेलं आहे, भातच व्हायचं आहे. चला आता सकाळचे 12:30 12:45 झालेले आहे. ओवीची पण आंघोळ झालेली आहे, तयारी करून घेते. ओवीला पावडर पण ही की मस्त पावडर लावतानाच इतकी त्रास देते, आंघोळ करताना पण. टीका लावायचं ना बाबू?
वी.
लावणार आहे ना मम्मा. ओवीची केस काढली आहेत कारण की ओवीला खूप गरमी झालेली त्यामुळे, आणि केस सुद्धा तिची पातळ आहेत त्यामुळे ओवीचे आमच्या केस आम्ही काढली आहेत. आता थोडी का ओवीच्या पण हातामध्ये तेल लावून देते, मम्माने तेल लावलेलं आहे केसाला. आणि अशा प्रकारचं आमचं सकाळचं रुटीन असतो. 12:30 वाजलेले आहे, सगळं घरातलं काम झालेलं आहे, जेवण पण तयार झालेलं आहे. आणि तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन सुद्धा दाबा. Bye bye, thank you. प्रकारेच आपले परत उद्याचं रुटीन पण देणार आहे तुम्हाला, कशा प्रकारे मी रुटीनमध्ये असते त्याप्रमाणे. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल.